हाय, हॅलो, नमस्ते. ऋतुजा लाईफस्टाईल आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज बसने कुठे चाललेली आहे? तर आज चाललेली आहे मी माहेरी आणि माहेरी खूप दिवसातून चाललेली आहे. बरेच दिवस झाले गेले नव्हते आणि उशीर झाला होता, 6-7 वाजले होते आम्हाला पोचायला आणि खूप दिवसातून गेलो होतो, त्यामुळे सगळे असे म्हणजे काय करू आणि काय नाही आणि कुठे ठेवू असं करत होती. आणि माझ्या बहिणीच्या मुलाचासुद्धा फोन आलेला होता. तो मी आली म्हटल्यानंतर तो येणार होता, कारण बरेच दिवस झालं आम्ही भेटलोच नव्हतो सर्वजण. आणि तो म्हटला की तुला खायला काय आवडतं आहे काय नाही सांग मला. आणि मी काहीही आणू नको म्हणून त्याला सांगितलं होतं, पण शेवटी पुढं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच की त्याने काय काय आणलेलं आहे. आणि विशेष म्हणजे सगळ्यांच्या गप्पा टप्पा चाललेल्या होत्या, चहा पाणी झालं, सगळं झालं आणि कोणी कॅमेरा पुढे यायला नको म्हणत होतं, कोणी येत होतं, असंसुद्धा होत होतं. आणि शूट करते म्हटल्यानंतर काय काय जण म्हणत होते नको बाबा, काय काय जण हसत होते, काय काय जण काय काय म्हणत होते. तर आज संध्याकाळी जेवणासाठी मस्त केला होता, खेंदट केलं होतं, म्हणजेच त्याच्यामध्ये काय जे अवेलेबल असेल ना ते केलं होतं आणि पातळच खेंदट केलेलं होतं. तर पोरं अशी बसली होती रूममध्ये खेळत, TV बघत बसले होते. आणि भाऊ एकदम कॅमेऱ्यासमोर आता जो होता तो धाकटा भाऊ होता. आणि ही आता चिल्लर कंपनी हे सगळेजण तुम्हाला दिसत आहेत ना, तर हे बहिणीच्या मुलाने आणलेलं होतं. तर भेळ आणलेली होती, बरंच काय काय आपण जे लहानपणी खातो ना ते सगळं आणलेलं होतं. आणि त्याने तसली मिरची वगैरे, गुलाबजाम वगैरे जे लहानपणी आपल्याला आपल्याला खायला भेटत होतं ना ते सगळं आणलेलं होतं. भेळ आणलेली होती, वडापाव आणलेला होता, बरंच काही असं आणलेलं होतं. तर सगळेजण असे तुटून पडले होते, काय खाऊन काय नाही असं सगळ्यांचं मस्त हे झालं होतं. आणि कधीतरी आपण असं गेट टुगेदर केलं पाहिजे बरं का, म्हणजे आपल्यालासुद्धा खूप बरं वाटतं. आणि नंतर सकाळ निवांत उठले, मस्त गुळाचा चहा घेतला. आणि माहेरी सुख जे असतं ते खूप वेगळं असतं, ते आपण शब्दात सांगू शकत नाही. आणि नंतर मग पोरं म्हणत होती, आत्या चला आपण रानामध्ये जाऊन येऊ, रानामध्ये फिरून येऊ. मग नंतर मग शेतामध्ये आम्ही फेरफटका मारायला गेलो 10 वाजता. 10 वाजता फेरफटका मारत होतो त्यावेळेस आमच्या शेजारची चुलत चुलते आहेत, तर त्या आल्या होत्या. त्या शेतात गेल्यानंतर आम्हाला भेटल्या आणि आम्ही थोडंसं गप्पा टप्पा त्यांच्याशी मारल्या आणि त्यांच्याशी गप्पा टप्पा मारून नंतर मग आम्ही, त्या म्हणत होत्या घरी ये ना, कधी आले काय असं विचारत होते. आणि शेजारी आपल्याला भावकीतली वगैरे शेजारी वगैरे चुलत्या वगैरे चुलत चुलत्या पण आहेत आमच्या शेजारी. आणि त्या म्हणत होत्या, ये घरी, कधी आली काय असं विचारत होत्या. आणि व्हिडिओ शूट करतोय म्हणल्यानंतर त्यासुद्धा हसत होत्या. आणि खूप दिवसातून त्यांची ना माझी भेट झालेली होती, कारण काय झालं होतं, बरेच दिवस झालं त्यांची पण भेट झाली नव्हती. मी माहेरलाच आत्ता सध्या इतकं जात नाही, त्यामुळं जास्त कुणाशी भेट होत नाही, जास्त कुणाशी बोलणं भाषण होत नाही. त्यामुळं ना काय होतं, आजकाल असं अक्षरशः असं झालेलं आहे की माहेर विसरायला लागलेलं आहे असं होत आहे. कारण का आपलं येणं जाणं आजकाल खूप कमी झालेलं आहे. त्यामुळे शेजारी पाजारी भावकीतली अशी सुद्धा मंडळी खूपच त्याचा विसर पडलेला आहे. तर त्या मला म्हणत होत्या, चहा प्यायला घरी चल. तर मी म्हटलं थोड्या वेळानं येते, तर कारण मी आत्ता उशिरा उठले होते आणि सगळं आवरून माहेरात आल्यानंतर आपण कसं निवांतच येतो. आणि नंतर मग त्यांच्याशी गप्पा टप्पा झाल्यानंतर आम्ही गेलो शेतामध्ये, आणखीन खालती शेतामध्ये गेलो आणि तिथून म्हटलं फेरफटका वगैरे मारून यावा. आणि थोडं थोडं धुकंसुद्धा वाटत होतं, थंडी वाजत होती आणि ऊनसुद्धा पडलेलं होतं, असं होत होतं. आणि स्वेटर घालून मी निघाली होती, परत मात्र जास्त चालल्यावर गरम लागायला लागलं. आणि मग नंतर थोड्या वेळानं रानामध्ये खालती गेल्यानंतर, लांब गेल्यानंतर मग असं वाटायला लागलं की आपल्याला खूप गरम होतं. मग त्यावेळेस स्वेटर वगैरे काढला. आणि जाताना बऱ्याच म्हणजे पोरं खूप एक्सायटेड होती, त्यांना विहिरीकडे जायचं होतं, कारण त्यांनासुद्धा विहीर बघायची होती आणि मलासुद्धा बघायची होती, कारण बरेच दिवस झाले मी गेले नव्हते. म्हणजे येतच नाही, त्यामुळे जायचा काही प्रश्नच येत नाही. तर म्हटलं आता हा मस्त फेरफटका मारून मस्त. आणि काय झालं, भावाच्या मुलाने त्या मकेमध्ये तो लपून बसला होता आणि आम्हाला भीती, ते सगळे मग ते असं हसत होते. तर आता विहिरीजवळ पोचलेलो होतो ऑलरेडी आणि सगळेजण असे वाकू वाकून विहिरीत बघत होती, कारण विहिरीत खेकडे आणि मासे असं पण होतं. आणि बिळं होती ना तिथं, जे हे बीळ आहे ना तिथं बरोबर खेकडे होते आणि ते बाहेर यायचे, आत जायचे. त्यामुळे ना ते बाहेर आल्यानंतर खूप आरडाओरडा करत होते की तिथे खेकडे आहेत म्हणून, जे की तुम्हाला आता झूम करून दाखवलेलं आहे मी तिथं. आणि मासेसुद्धा होते आणि मोठे मोठे मासे होते, जे की कुठं कुठं दिसत होते, कुठं कुठं दिसत नव्हते. आणि इकडून असं पाणी चालू होतं विहिरीमध्ये पडायचं. आणि ह्या विहिरीमध्ये पोहायला ही विहीर खूप सोपी आहे, कारण कडेने पूर्ण विहीर अशी बांधून घेतलेली आहे आणि जे असा सपाट भाग आहे तिथं चढायला उतरायलासुद्धा खूप चांगला आहे. नंतर मग आम्ही आता विहीर वगैरे बघितली, सगळं बघितलं, सगळीकडे फेरफटका मारला. पण आम्ही ना कडेपर्यंत शेवटीपर्यंत गेलो नाही शेतामध्ये, निम्म्यातूनच माघारी आलो. आणि माघारी आम्ही घराकडे निघालो. आणि घराकडे निघत निघत अशा छानशा मका, ऊस असं छानसं लावलेलं आहे. आणि बाकीचं शेतामध्ये दुसऱ्या ह्यांच्या काही नाही, मका आणि ऊस एवढंच आहे, कारण त्यांच्या घरी भरपूर प्रमाणामध्ये गाई म्हशा वगैरे भरपूर म्हणजे आहे, त्यामुळे त्याला मका लागते भरपूर, कारण मुरघास वगैरे करायचा म्हटलं तर भरपूर असलं काही लागतं, त्यामुळे बाकीचं ते पीक कुठलं घेत नाहीत, तर मका ऊस असंच ते पीक घेतात. नंतर घराकडे आम्ही निघालो, कारण ऊन खूप पडलेलं होतं आणि खूप असं गरम होत होतं, म्हणून मी स्वेटरसुद्धा काढून टाकलेला होता. तर आणखीन शेवटपर्यंत मुलं चला म्हणत होती, पण मी नको म्हटलं, कारण खूप लांबपर्यंत होतं शेत आणि नको म्हटलं. आम्ही निम्यातूनच माघारी आलो. निम्यातून माघारी आल्यानंतर तिथं शेतातल्या बायका काम करत होत्या रानात आणि त्या गप्पा चप्पा मारल्या त्यांच्याशी थोड्याशा आणि त्या म्हणत होत्या कधी आल्या काय. त्यातल्या काही काही बायका ओळखत होत्या आणि जे माझ्या लग्नाच्या अगोदरच्या होत्या त्या वेगळ्याच होत्या आणि आता वेगळ्याच आहेत. तर त्या बोलत होत्या काय चाललंय काय नाही, असं जेवत होत्या आणि विचारत होत्या किती मुलं आहेत, काय म्हणजे मुलं किती आहेत, मुलगी किती आहे, कुठं आहे शिकायला, कितवीला आहेत, असं बरंच काही काही प्रश्न विचारत होत्या आणि थोडंसं त्यांच्याबरोबर बोलले आणि नंतर मग घराकडे निघाले. तर इथं आता झाडं लावण्यासाठी काय काय अशी झाडं पिशव्यांमध्ये तयार करून ठेवलेली आहेत आणि अशी मस्त झाडं आहेत. पेरूचं वगैरे झाड होतं इथं, जांभळीचं सुद्धा होतं आणि शेतात जो काही भाजीपाला थोडाफार लावलेला आहे तो माझ्या आईने आणला होता आणि तोच देण्यासाठी आता निवडूनसुद्धा देते माझी आई. इतकं म्हणजे आईचं किती लेकीवर प्रेम असतं बघा ना, तर निवडूनसुद्धा देते, नको म्हटलं तर ऐकत नाही. तिला निवडायला खूप आवडतं आणि इथं माझ्याकडे आली होती ना त्यावेळेससुद्धा सगळं निवडा निवडी तीच करायची, तिला खूप आवडतं. तर अशा ह्यांच्या कोंबड्या वगैरे आहेत, अशा पॅकच असतात जाळीमध्ये आणि गायासुद्धा भरपूर प्रमाणामध्ये आहेत. आणि कसं असतं खेडेगावामध्ये जोडधंदा म्हणून गाया वगैरे आहेत आणि म्हशा 2-3 असतील, नाहीतर सगळ्या गायाच आहेत भरपूर. आज गायांनासुद्धा वाटलं असेल की आरेच्या आमचासुद्धा व्हिडिओ शूट केला जात आहे, असं गायांनासुद्धा वाटलं असेल, कारण ही पोरच सगळी भावाची मुलंच सगळं हे शूट करत होती. आणि हे आहे हादग्याचं झाड, जे की खूप सुंदर आहे. आणि ह्यांचं गायांचं दूध भरपूर प्रमाणामध्ये जातं, कारण डेअरी त्यांची घरीच येते दूध न्यायला, त्यामुळं मोठी मोठी कॅन आहेत ते सगळे भरून त्यांचं दूध घर म्हणजे काढायचं आणि ठेवायचं दारामध्ये आणि ते घेऊन जातात, असं आहे. त्यामुळं टेन्शन नाही की डेअरीला नेऊन घालायचं वगैरे, तर टायमिंगला काढायचं आणि ते डेअरी येऊन दूध घेऊन जाते, असं आहे. तर मस्त आहे सगळं, जोडधंदा आहे, शेती वगैरे मस्त आहे.
आणि आम्हाला सर्वांना खाण्यासाठी धपाटी वगैरे करायचं चालू होतं आणि धपाटी आज चुलीवरच करायचं ठरलेलं होतं. रोज ते गॅसवरचं खाऊ खाऊन हे होतं म्हणून इथं चूल केलेली होती आणि मस्त इथं धपाटी करायची. आणि नंतर मग आम्ही सर्वांनी मिळून छानसं जेवण केलं आणि जेवणामध्ये मस्त मटकीचा रस्सा, धपाटे, चपाती, मकीची भाकरी, वांग्याचा रस्सा आणि आळूचं बेसन आणि दही वगैरे असं जेवणासाठी. चला तर मी माझा व्हिडिओ इथे संपवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.